रीडिंग हॅबिट म्हणजे वाचनाची सवय आणि ती कशी आहे यशाची खरी चावी, हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्याला आयुष्यात यश मिळवायचं असेल तर वाचनाची सवय किती महत्त्वाची आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. रीडिंग हॅबिट म्हणजे काय? वाचनाची सवय म्हणजे फक्त पुस्तकं वाचणं नाही, तर ज्ञान मिळवण्याची एक प्रक्रिया आहे. तुम्ही वाचू शकता पुस्तकं, लेख, ब्लॉग, विज्ञान, तंत्रज्ञान, प्रेरणादायी कथा, बिझनेस टिप्स, आणखी बरंच काहीही. वाचनामुळे विचारशक्ती वाढते, शब्दसंपदा वाढते आणि मन सदैव नवनवीन कल्पना स्वीकारायला तयार राहतं. वाचनाची सवय यशासाठी का आवश्यक आहे? तर वाचनामुळे विविध विषयांवर खोलवर ज्ञान मिळतं. यामुळे तुम्ही कोणत्याही क्षेत्रात स्वतःला अपडेटेड ठेवू शकता. विचार करण्याची क्षमता वाढते. वाचनाने तुमच्या बुद्धीला चालना मिळते. तुम्ही समस्या अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता आणि त्यावर योग्य तो विचार करू शकता. ज्यांना जास्त वाचनाची सवय आहे ते चुका कमी करतात, कारण त्यांनी आधीच अनेक गोष्टी वाचून शिकलेल्या असतात. वाचनामुळे तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांशी संवाद साधण्याची ताकद मिळते. बिल गेट्स, वॉरन बफेट, Elon Musk हे सारे लोक मोठ्या प्रमाणावर वाचन करतात. वॉरन बफेट दररोज 5 ते 6 तास वाचनाला देतात असं सांगितलं जातं. त्यांनी जे पुस्तकातून शिकले त्याचा फायदा त्यांच्या यशात दिसतो. रीडिंग हॅबिट कशी विकसित करायची? तर दररोज वेळ ठरवा. दररोज कमीत कमी 20 ते 30 मिनिटं वाचनासाठी ठेवा. आवडत्या विषयांची निवड करा. तुम्हाला ज्या विषयात रस आहे त्या पुस्तकांनी सुरुवात करा. हे वाचनाची सवय लवकर लागण्यासाठी मदत करेल. लहान लहान पावले उचला. सुरुवातीला मोठी पुस्तकं वाचण्याचा विचार करू नका. लहान लेख, ब्लॉग किंवा कहाण्या वाचून सुरुवात करा. नोट्स घ्या. वाचनातून मिळालेले महत्त्वाचे मुद्दे लिहा, जेणेकरून ते लक्षात राहतील. वाचनामुळे होणारे फायदे: तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुम्हाला नवीन आयडिया मिळतील, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल सुधारतील, तुमचा संवाद सुधारेल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा व्यक्तिमत्व विकास होईल. मित्रांनो, या जगात अशी अनेक उदाहरणे आहेत ज्यांनी वाचनाची सवय नेहमी यशस्वी होण्याचा प्रमुख आधार ठरली. डॉक्टर APJ Abdul Kalam त्यांनी दररोज वाचनाला प्राधान्य दिलं, ज्यामुळे त्यांना वैज्ञानिक आणि राष्ट्रपती म्हणून जगात ओळख मिळाली. रतन टाटा नेहमी स्वतःला अपडेट ठेवण्यासाठी वाचत असायचे.
तर मित्रांनो, वाचनाची सवय म्हणजे फक्त पुस्तके वाचणे नव्हे, तर ती आहे यशाकडे जाणारी खरी चावी. आजच सुरुवात करा. दररोज काहीतरी वाचा, तुमचं आयुष्य तुम्हाला बदलताना दिसेल. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही वाचनाची सवय कशी लावून घेणार आहात आणि कोणत्या पुस्तकांपासून सुरुवात करणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.